स्वागत आहे पानातील मोतीमध्ये.
आजचा विचार आहे आध्यात्मिक संत आणि समाज सुधारक संत तुकाराम महाराज यांचा. त्यांचं वचन, जेथे सदा समाधान तेथे खरे वैभव आहे. हे वाक्य आपल्याला खऱ्या जीवनाचा अर्थ समजावून सांगतं. आपण अनेकदा जास्त पैसा, कीर्ती आणि भौतिक सुखाच्या मागे धावत असतो. पण खरी श्रीमंती ही पैशात नाही, तर आपल्या मनातील समाधानात आहे. समाधानी मनुष्य नेहमी आनंदी राहतो, तर असमाधानी मनुष्य कधीही सुखी राहू शकत नाही. तुकाराम महाराजांचा हा विचार सांगतो की आपण जे मिळवलंय त्यात समाधान मानलं तर जीवन अधिक सुंदर, शांत आणि सुखकर होईल. म्हणून मित्रांनो, पैशाच्या मागे न धावता समाधान आणि संतोष यांना खरी श्रीमंती समजा.
पुन्हा भेटूया उद्या एका नव्या पानातील मोतीसोबत. तोपर्यंत आमच्या फेसबुक पेजला Follow करा आणि YouTube channel subscribe करून लाईक, शेअर करायला विसरू नका.